Jay bhim. या जगातील सर्वात क्रूर, रानटी, ज्याच्यात भावनांची कमी होती असा मूर्ख हिटलर करोडो ज्यू लोकांच्या कत्तली करून स्वतःला सर्वात उच्च नस्लचा मनुष्य मानत होता. त्याच्या मते आर्य हेच जगातील सर्वात श्रेष्ठ जमात आहे आणि यांनाच जगण्याचा अधिकार आहे. हिटलरने दुसऱ्या महायुद्धात लाखो ज्यू लोकांच्या कत्तली केला. याचा सनकीपणा जगाला तर भोगावा लागलाच, पण कित्येक वर्ष जर्मनी आणि तिथल्या जनतेला युद्धात झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यातच गेला. दुसरीकडे सुभाषचंद्र बोस आपल्या भारत मातेला ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी हर एक प्रयत्न करत होते. ब्रिटिशांच्या विरुद्ध हिटलरने मोहीमच आखली होती. याचा फायदा घेण्यासाठी सुभाषचंद्र बोस आपल्या भारत मातेसाठी या हिटलरकडे गेले होते. हिटलर आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची ही भेट ऐतिहासिक होती. इंटरनॅशनल डिप्लोमॅटिक प्रोटोकॉलच्या नियमानुसार राज्यप्रमुखांना भेटतेवेळी कुठली तरी भेटवस्तू द्यावी. हिटलर या गुंतागुंतीचा आणि बहुपक्षीय व्यक्तिमत्व होता. आता हिटलरला रुचेल पचेल अशी कुठली भेटवस्तू भेटीवेळी द्यावी असा पेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यापुढे उभा राहिला होता. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी नेताजींनी पत्नीला इमिलाला विचारले की हिटलरच्या स्वभावाला शोभेल आणि त्याला आवडेल अशी कुठली भेटवस्तू मी त्याला द्यावी. यावर बोसांची पत्नी इमिला म्हणाल्या की एखादं दुर्मिळ पुस्तक किंवा एखादं ऑइल पेंटिंग असलेलं चित्र भेट म्हणून द्या. अगोदरच्या काळात हिटलर हा चित्रकारी करायचा. हिटलर सोबतच्या ऐतिहासिक भेटीची तारीख 2 वेळा बदलली गेली होती. पुढे 29 मे 1942 ही तारीख नक्की होऊन नेताजींची भेट पक्की ठरली होती. नेताजींनी बर्लिनहून हिटलरच्या भेटीसाठी स्पेशल विमानातून प्रवास केला होता. त्यांच्यासोबत विमानात केपलर आणि ॲडम ट्रॉट होते. हिटलर आणि नेताजींची भेट हिटलरच्या अभ्यासिकेत झाली. नेताजींशी हस्तांदोलन केल्यावर हिटलरने सगळ्यांना बसण्यास सांगितलं. नेताजींनी आपल्या जवळचा भेटीखातर आणलेला बॉक्स हिटलरच्या हाती दिला. हिटलरला आश्चर्य वाटलं. त्याने उत्सुकतेपोटी तो बॉक्स फोडला. आतमध्ये एक मातकट रंगाचा ब्रॉन्झचा पुतळा होता. त्या पुतळ्याच्या उघड्या बंब अंगाकडे हिटलर डोळे वासून पाहतच राहिला होता. ट्रॉटीही आश्चर्याने त्या मूर्तीकडे पाहत होता. परंतु हिटलरला मूर्तीची ओळख न पटल्याने त्या मूर्तीला तो बारकाईने निहाळत होता. मग नाक फेंदारून त्याने नेताजींना विचारलं, हा मुष्टी योद्धा कोण आहे? यावर सुभाषबाबू म्हणाले, ते भगवान Buddha आहेत. त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली, शांतता, अहिंसा, दयेची शिकवण दिली. त्या मूर्तीकडे पाहून हिटलर विचारू लागला, शांतता, अहिंसा, तर मग हे गृहस्थ मिस्टर गांधींना सिनियर की ज्युनियर? यावर सुभाषबाबू हिटलरला म्हणाले, महोदय, जगातल्या सर्वांनाच ते सिनियर आहेत. अशा श्रेष्ठ पातळीच्या बैठकीत हसण्याची चोरी होती, नाहीतर नेताजी पोट धरून हसले असते. ॲडम ट्रॉटला मात्र हसू फुटलेलं, पण हिटलर पुढे हसणार कसं? त्यांनी आपलं हसू दाबलं आणि एकीकडे त्यांना हिटलरच्या अज्ञानाची कीव येत होती. बुद्धांची मूर्ती ही हिटलरला भेट देणं हे मोठं दिव्य कार्य नेताजींनी पार पाडलं होतं, परंतु निर्बुद्ध माणसाला Buddha कसा कळणार? मित्रांनो, हा किस्सा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चला भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, Jay bhim, जय भारत.